आरग येथे शिक्षक सप्ताहाचा दुसरा दिवस उत्साहात. आरग हायस्कूल आरग येथे सुरू असलेल्या शिक्षक सप्ताहात मूलभूत साक्षरता, पायाभूत संख्या व पायाभूत संख्याज्ञान या विषयावर सप्ताहात चर्चा करण्यात आली. याप्रसंगी पाचवीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी गणित काव्य उखाणे सादर केले. विद्यार्थ्यांनी आकर्षक रांगोळी काढल्या होत्या. त्याचबरोबर दुपारच्या सत्रात पाचवीच्या विद्यार्थ्यांनी गणित साहित्याची ओळख व माहिती देण्यात आली. गुरव मॅडम यांनी गणित विषयातील संख्येचे वर्ग कसे करावे, कदम सर यांनी संख्येतील अंकांचे स्थान कसे ओळखावे व साहित्याची हाताळणी कशी करावी, गणित विषय कसा सोपा करता येईल याबाबत मुख्याध्यापक गायकवाड सरांनी मार्गदर्शन केले. मेते सर, पारधी सर व घाटे सर यांनी गणिताचा खेळ घेतला.
गणिताची रे किमया न्यारी, गणिताची रे किमया न्यारी, पण जातो डोक्यावरी, पण जातो डोक्यावरी. तुम्ही सांगा शिकू कशी, तुम्ही सांगा शिकू कशी, संख्यांची ही दुनियादारी, संख्यांची ही दुनियादारी. बेरीज वजा जमतात मला, बेरीज वजा जमतात मला, गुणाकाराच्या क्रियेपरी, गुणाकाराच्या क्रियेपरी. भागाकार करते कसा तरी, भागाकार करते कसा तरी, पण जातो डोक्यावरी, पण जातो डोक्यावरी. पाढे पाठ मी केले जरी, पाढे पाठ मी केले जरी, विसरते आल्यावर घरी, विसरते आल्यावर घरी. आता सांगते गंमत खरी, आता सांगते गंमत खरी, वजापेक्षा बेरीज बरी, वजापेक्षा बेरीज बरी. वजा शिकवा कोणीतरी, वजा शिकवा कोणीतरी, तो जातो डोक्यावरी, तो जातो डोक्यावरी. गणिताची रे किमया न्यारी, गणिताची रे किमया न्यारी, पण जातो डोक्यावरी, पण.
मी आज तुम्हाला गणिती उखाणे म्हणून दाखवणार. तीन पानाचा बेल त्याला येते बेलफळ, तीन पानाचा बेल त्याला येते बेलफळ. लांबी गुणिले रुंदी, रुंदी गुणिले उंची, हे इष्टिका चितीचे घनफळ.